Kolhapur मध्ये गावामध्ये महाशिवरात्री निमित्तानं आयोजित शर्यतीमध्ये वादात सापडल्याचं पाहायला मिळालंय. विनापरवाना बैलगाडी, घोडा पळवण्याच्या शर्यती आणि दुचाकींचा धिंगाणा सुद्धा पाहायला मिळाला. शर्यतीमध्ये मुक्या जनावरांचे हाल केल्याचा काही स्थानिक दावा करतायत. सरपंचांसह उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि यात्रा कमिटीवर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. बातमी पाहतोय kolhapurमधून आणि त्याचीच आपण ही दृश्य पाहतोय. Kolhapurमध्ये एका गावात महाशिवरात्री निमित्तानं आयोजित ज्या शर्यती केल्या गेल्या होत्या त्या वादात आल्याचं पाहायला मिळतंय आणि सरपंचांसह यात्रा कमिटीवर सुद्धा हा गुन्हा दाखल झालेला आहे. अधिकची माहितीवर आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्यासोबत आहेत. शेखर, Kolhapurमध्ये कोणत्या गावच्या शर्यती होत्या या आणि काय नेमका गुन्हा दाखल होऊन त्यांच्यावर कारवाई आता होणार आहे? कारण की शर्यतीमध्ये मुक्या जनावरांचे हाल केल्याचा काही स्थानिक दावा सुद्धा करतात आणि तेच आपण दृश्यांमध्ये सुद्धा पाहतोय.
श्रद्धा, Kolhapur पासून 3 किलोमीटर अंतरावर असलेलं wadange एक गाव आहे आणि त्या गावामध्ये महाशिवरात्री निमित्त मोठी यात्रा भरत असते आणि याच यात्रेनिमित्त घोडागाडी आणि बैलगाडी शर्यतींचं आयोजन करण्यात आलं होतं आणि हे आयोजन जे आहे ते विनापरवाना असल्यामुळं करवीर पोलीस ठाण्यामध्ये सरपंचांसह उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि यात्रा कमिटी या सर्वांवरती गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. या सगळ्या शर्यतीमध्ये मुक्या जनावरांचा हाल केल्याचं देखील काही स्थानिकांचं म्हणणं होतं आणि म्हणूनच विनापरवाना अशा पद्धतीनं बैलगाडा, घोडागाडी शर्यत तसंच घोडा पळवण्याच्या स्पर्धा ज्या आहेत त्या घेण्यात आल्या होत्या आणि त्यामुळेच या सर्वांवरती आता कारवाई जी आहे ती पोलीस प्रशासनाने केलेली आहे. करवीर पोलीस ठाण्यात याचा गुन्हा देखील दाखल करण्यात आलेला आहे. एकीकडे आपण बघितलं तर या शर्यतीची दृश्य देखील पाहायला मिळतात. शर्यती कमी आणि त्या ठिकाणी दुचाकींचा धिंगाणा देखील मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे. त्यामुळे एकूणच या सगळ्याचं वातावरण पाहता हा गुन्हा जो आहे तो दाखल करण्यात आलेला आहे. श्रद्धा.
निश्चित शेखर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. बातमी पाहतोय Kolhapurमधून.